या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या सरकारचा अर्थसंकल्प आज अजितदादा पवार यांनी मांडला. खरं म्हणजे हा अर्थसंकल्प समृद्ध महाराष्ट्राचा अर्थसंकल्प आहे, वचनपूर्तीचा अर्थसंकल्प आहे. म्हणजे गडचिरोलीमध्ये स्टील हबपासनं तर मागासलेल्या विदर्भामधल्या अमरावतीमधलं विमानतळ सुरू करणं, नवीन औद्योगिक धोरण देणं आणि त्यासोबतच पायाभूत सुविधा मोठ्या प्रमाणात निर्माण करण्याचा हा अर्थसंकल्प आहे. आणि महत्वाचं म्हणजे जे जे निवडणुकीमध्ये बोलले त्या वचनपूर्तीचा अर्थसंकल्प आहे. लाडक्या बहिणींना हे सरकार निवडून आल्यानंतर पैसेच देणार नाही असे विरोधक जे म्हणत होते त्यांचे दात या अर्थसंकल्पाने घशात गेले. म्हणजे पंधराशे नाही तर एकवीसशे रुपये देण्यासाठी बत्तीस हजार कोटी रुपये या अर्थसंकल्पात राखून ठेवले. शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरांसाठी, लाडक्या बहिणीसाठी, वंचितांसाठी, शिक्षणासाठी सर्व गोष्टी या अर्थसंकल्पात अंतर्भूत केल्या. आणि प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या विकसित भारतामध्ये महाराष्ट्र हा समृद्ध होईल, थांबणार नाही, कोणी थांबवू शकणार नाही, हा हे सांगणारा अर्थसंकल्प आहे.